नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला कुळथाच्या पिठापासून रेसिपी बनवायची आहे. कुळथाच्या पिठाची रेसिपी म्हणजे चकल्या बनवायच्या आहेत. आता वाटीभर छोटी वाटी शेंगदाणे, भरपूर सारा लसूण, 5-6 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं, असं सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि छान बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटल्यानंतर 2 वाट्या कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आपण वाटणात मीठ घातलं नव्हतं, म्हणून आता मीठ घालून आपल्याला थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे. पीठ पातळ मळायचं नाही, घट्टच मळायचं आहे. थोडं थोडं घातल्याने आपल्याला अंदाज येतो आणि छान पीठ मळून होतं. आता ते वाटणातच मळायचं आहे. जर तुम्हाला वाटण कमी पडत असलं तरच पाण्याचा हपका मारायचा आहे, नाहीतर वाटण आपण वाटून घेतलेलं आहे शेंगदाणा, मिरची वगैरे, त्याच वाटणात आपलं पीठ मळून होणार आहे. आता झालेलं आहे छान मिक्स पीठ मळून. आपण चपातीला करतो त्याच्यापेक्षा थोडंसं निबर ठेवायचं, म्हणजे कडक मळायचं. आता एवढं झालेलं आहे मळून, आपण 5-10 मिनटं ठेवून देऊ बाजूला. आणि याच्यामध्ये घातलेलं आहे लसूण, काश्मीर मिरची, घरगुती मसाला आणि थोडा घातलेला आहे जिरं आणि धण्याची पावडर. कोथिंबीर भरपूर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून करायचं आहे, म्हणजे छान बारीक वाटलं जातं कोथिंबीर वगैरे. आता एक पॅन ठेवलेला आहे, मोठं पॅन ठेवायचं आपण, असं मोठ्या तोंडाचं असेल तसंच ठेवायचं ह्या रेसिपीसाठी. तेल घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये 2 चमचे आणि जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आणि जिऱ्याचे छान खमंग स्वाद येतो त्याच्यामध्ये फोडणीला. आता ते घातल्यानंतर आपण वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि हळद घालायची नाही ह्या रेसिपीला, बिना हळदीचं आपल्याला ही रेसिपी करायची आहे. खूप सुंदर होते आणि कलरही छान येतो त्याला. आता पाणी आपल्याला 2 मोठे ग्लास भरून घालायचं आहे त्याच्यासाठी आणि उकळी काढून घ्यायची आहे. छान दणदणा अशी उकळी आली पाहिजे ह्या रेसिपीसाठी आपल्याला. आता झाकण ठेवून घेऊ आणि उकळी काढून घेऊ.
आणि पुढच्या कृतीला सुरुवात करू. आता आपलं पीठ मळून ठेवलेलं ते छान मुरलेलं आहे, मसाल्यामध्ये मळलेलं होतं ते वाटणामध्ये हिरव्या, आणि छोटासा गोळा मी पिठाचा बाजूला ठेवून देणार आहे. आता आपल्याला चकलीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल याच्यासाठी लावायचं आहे किंवा आपलं पीठ त्याच्यामध्ये चिटकू नाही म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. अगदी भारी चकल्या होतात आणि त्या चकल्या आपल्याला करायच्या आहे भाजीसाठी. त्या कशाही बरोबर आपण खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा भाताबरोबर सुद्धा ही चकल्यांची रेसिपी खाऊ शकतो. आता छान चकलीच्या भांड्यात आपण चकल्या पाडून घ्यायच्या आहे. आपल्याला जशा वाटेल तशा पाडायच्या आहे, म्हणजे छोट्या पाडायच्या, मोठ्या पाडायच्या, अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, ही रेसिपी एकदम भन्नाट होणार आहे. याला शेंगोळ्यासुद्धा बोलतात, पण मी चकल्या मुलांना असा चकल्यांचा आकारामध्ये ह्या शेंगोळ्या खूप आवडतात. माझी नातवंड म्हणतात, आई आपल्याला चकल्या करना, भाजीच्या चकल्या करना, म्हणून मी अशा चकल्या करून तुम्हाला एक रेसिपी मस्त अशी दाखवणार आहे. भन्नाट रेसिपी आहे मैत्रिणींनो, करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आपल्या चकल्या आता करून झालेल्या आहे, पहा छान सुंदर दिसतायत, कलरही सुंदर आलेला आहे त्याला. आता आपण उकळत ठेवलेलं पॅनमध्ये पाणी मसाला घालून फोडणी दिलेलं, छान उकळी आलेले आहे दणदणा. आता त्याच्यामध्ये आपल्याला ह्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे शेंगोळे कुळदाच्या पिठाचे किंवा हुलग्याच्या पिठाचे करून घेतलेल्या चकल्या त्या आता आदनामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि शिजवून घ्यायच्या आहेत. असे एकावर एक टाकायच्या नाही, आजूबाजूला सगळ्या एक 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 करून टाकायचे आणि छान उकळी आल्यानंतर त्या वर आल्यानंतर आधी झाकून ठेवायचं, म्हणजे उकळी येईल छान, म्हणजे आपल्या ह्या शेंगोळे वर आले. पहा खाली बसले होते पण उकळीमध्ये वर आले. आणि आता थोडं अजून राहिल्या होत्या चकल्या टाकायच्या, त्या आता टाकून घ्यायच्या आहे. एकदम सगळ्या टाकायच्या नाही, नाहीतर त्या चिटकण्याची शक्यता असते. थोड्या आधी टाकायच्या, थोड्या नंतर टाकायच्या, पण उकळी आल्यानंतरच टाकायच्या. आता मी पीठ ठेवलं होतं ते कशासाठी ठेवलं, कारण आपलं हे मी पीठ मळलेलं पाणी होतं त्याच्यामध्ये ठेवलेलं, त्याच्यामध्येच आता मी हे कुस्करून घेणार आहे आणि पिठाचं पूर्ण पाणी करून घेणार आहे. पहा, आणि हे पीठ सगळं कुस्करलेलं आपल्याला त्याच्यात ओतून घ्यायचं आहे शेंगोळ्यांमध्ये. म्हणजे आपले शेंगोळ्या जे पातळ दिसत आहेत त्याचा रस्सा छान घट्ट होतो. याच्यासाठी मी हा पिठाचा गोळा उरवून ठेवला होता. त्याच्यात कांदा खोबरं असं वाटण काही नसतं, हेच असतं पिठाचं, म्हणून आपण तो पिठाचा गोळा उरवून ठेवलेला. आता त्याच्यात ते पीठ ओतून घ्यायचं आहे. पहा, मस्त आपल्या दिसतायत कलरबाज शेंगोळ्या झालेल्या आहेत चकल्यांच्या. आता पहा रस्सा कसा पातळ आहे, पण आपण ते पीठ कालवून घेतलेलं आहे, ते घातल्यानंतर आपला रस्सा छान घट्ट होणार आणि ते आपण भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि भाताबरोबर सुद्धा ही भन्नाट रेसिपी लागते. आता गरम पाणीच आपण घेऊन ओतायचं आहे, थंड पाणी घ्यायचं नाही. थंड पाणी घेतलं का आपलं आदण असतं ते थंड होऊन जातं आणि आपल्या ह्या चकल्या 100% शिजलेल्या नाही, 80% शिजल्या आहेत आणि ते आपल्याला ते रस्स्यासाठी टाकून द्यायचे, म्हणजे आपला रस्सा घट होतो आणि ते पीठही शिजलं जातं. पहा बरं किती मस्त आता घट्ट रस्सा झालेला आहे आणि शिजल्यानंतर अजून थोडा घट्ट होणार आहे. कलरही सुंदर आलेला आहे, भन्नाट रेसिपी झालेली आहे. करून पहा तुम्हाला असे शेंगोळे चकल्यांचे आवडले तर, आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही शेंगोळी चकल्या केलेली कशी वाटली. माझ्या नातवंडांना तर खूप आवडली, तुम्हाला आवडली असली तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि करून पहा आणि मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा सांगा कमेंट करायला त्यांना आवडली का नाही. आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंटसुद्धा करत जा आणि सबस्क्राईबही करत जा. अशाच काहीतरी नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल मी आणि आवडलं तर मला नक्की कळवा. ही शेंगोळी झालेली आहे, पारंपरिक पद्धतीची शेंगोळी आहे. जुन्या काळामध्ये अशाच शेंगोळ्या करून लोकं खायची, आता थोडी नवीन पद्धतीत करतात, पण पद्धत तीच आहे, हुलग्याच्या शेंगोळी किंवा कुळथाची पिठाची शेंगोळी. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण दुसऱ्या काही वेगळी रेसिपी घेऊन. शेंगोळी आपली छान झालेली आहे, बघताच क्षणी खाऊशी वाटणारी. एन्जॉय करा भाकरीसोबत, भातासोबत, नक्कीच तुम्हाला आवडेल. बाय बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीत.